नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये कांदा लिलाव. लाईव्हमध्ये कांदा लिलाव कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर ओतूर ओतूर येथील शकील शेठ तांबोळी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. प्रति 10 किलोग्रॅम प्रमाणे. व्हिडिओ आवडला तर शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, बळीराजाला घर बसल्या बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये कांदा लिलाव. शकील शेठ तांबोळी, ओतूर येथील कांदा लिलाव.
बोलो बीट, चलो.
70.
170, 80, 90, 210, 20, 30, 40, 50, 60 रुपये, 265, 70 रुपये देऊ रे. 275 के मार्क. पुढे किती रे?
8.
अरे कापरे, अजून पिशवी. बोला कुठे भाई, कोण आहे मालक, कोण आहे?
ठीक आहे, मागे.
बोला, 55 पिशवी. बोलो शफीक भाई, बोलो कुठे भाई.
200 का?
210 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 250 रुपये, 260 रुपये. कुठे बोलले का शफीक? बोलले का?
मधुर साठ म्हणून.
बोलने का बीट बोलो ना यार, ऐसा नहीं मेरा का बीट बोल के नहीं का.
61 करो.
65, 70, 75, 80 के मार्क. बोल के कांदे बघा, कांदे बघा, कांदे बघा. बोला बीट. 210, 20, 30, 40, 50, 60, 70, 80 के मार्क. चला पुढे. 65 वाला पुढे गेला, आला भाट्यावाले पाहिले का? चला या पुढं, या पुढं. आला कच्ची केलं, या पुढं. गुरुवारे खाल्ले आंबे, आज खा कच्चे काय रे. बोला बीट.
220.
220 रुपये, 30, 40, 50, 60, 65, 70, 75 रुपये. कुठं बाई करू का 80? 280 करू के मार्क. तोंड राखवा मला, तोंड राखवा.
अरे वो जो आया गांव से आया, इधर आके समझ में नहीं आ रहा है गाड़ी भरेंगे नहीं भरेंगे।
बघ, चुकले असतील परत 300 घापले असते. लय वाढून आले असते, अजून 300 घापले असते. लय काय? 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 40, 50, 60 रुपये, 70, 75, 80 रुपये के मार्क. ते नशिबाचा भाग असतो का हो?
हाँ, शाइनिंग रहा तो मगर बहुत रेट बहुत।
बोलो कुठे बाई, बोलो. 60 रुपये, 70, 80, 90, 200 रुपये, 10, 20, 30, 40, 50, 60 रुपये के मार्क. हे किती पुढं कापडे पिशवी? 210 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70, 75 रुपये, 280 रुपये के मार्क करा. पुढे वा. लय गुरुवारी काय केले कच्चे कांदे बोले. बघ अजून त्या रे बघ गुरुवार काय. बोलो कुठं बाई, बोलो कुठे बोलो. एकदम ड्राय मालिक. कुठं बाई असे बडे मागता बोले 35 लेंगे वो असे बडे कांदे उनके कांदे. 210, 20, 30, 40, 50, 60, 70, 75, 80 डी मार्क. चला पुढे. सफेद दे कांदे.
मला एक 60 मांडा.
14 वाला, 14 वाला, 14 वाला. 250, 60, 70, 80 रुपये. हो कुठे पाहिजे देऊ की? 280 रुपये के मार्क. पुढे किती रे? रुपये, 35, 40 रुपये, 50, 60 रुपये. गोलटावडा कोणी मालक? थोडा गोलटावडा. 260 रुपये के मार्क. पिशवी.
कुठं काम काय?
बोलो कुठे बाई?
गुड बोलो, जो है बोलो, डरो मत. 220, 30, 40, 50, 60, 65, 70, 75, 80. डबल एस करा. बोला बीट.
मोठं बाय.
बोलो कुठं बाई?
250.
हा.
250 बोलो, 251 बोल रहे हो.
250 रुपये, 60, 65, 70, 80, 90, 300 रुपये, 310 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 300. तू मागता किती दुसरे को? 320 रुपये, डबल एस. चला पण 40, 50, 60, 70, 80 रुपये. क्या कांदे, कांदे क्या बुलबुल कांदे. मॅडम, काय कलर क्या है कांदे? 4 महिने वाढले, सांगा त्यांना किती महिने वाढले कांदे?
15 दिवस.
280, 90 रुपये, पुरे 300 रुपये. के मार्का करा. गोल्टा.
गोल्टा.
बोला गोल्टा.
मला 180.
180, 90, 200, 225 गोल्टा, 230 गोल्टा. काय करू गोल्टा?
मला
240 रुपये गोल्टा. के मार्क. बोला बेट.
मला 180.
180 रुपये, 90 रुपये, 200 रुपये, 210, 20, 30, 40 रुपये, 250, 60, 70 रुपये. के मार्का करा. गावरान कांदे हो, गावरान. हा, एक पिशी खाली घ्या तुम्ही. बापरे, अजून एक. बापरे, 2 किलो जास्त नाही. किती? 2-3 किलो जास्त नाही. 1, 2, 3 किलो आहे ना. हा, बाजूला पण हे पण काय आहे? हे पण वरती पण कोणी
बस बस, क्या करोगे?
63 का लाट आहे. बोलो, तुम्हाला आवाज नाही. रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40, 50, 60 रुपये, 265, 70 रुपये. शेट, काय करायचं?
मॅडम.
कांदे मिडियम आहे पण बुलबुल आहे ना बेटा.
कमाल है.
270, 75, 80 रुपये.
बड़े को नहीं हाथ लगा.
280. हा ना, बडे हात लगाता, छोटे हात लगाता.
सेठ को है ना, सेठ को ये वाला निकाला है नहीं.
200, 280 रुपये. के मार्क. 60, 70 रुपये गोल्टा. दादा, किती गोल्टा आहे हा?
17, 17.
180, 90, 200 रुपये गोल्टा. के मार्क नको करू रे, ती मार्का कर रे. ते किती झिरो? 250, 60, 70, 75, 80 रुपये, 280 रुपये. कांदे शेट कम नहीं बेचूंगा, आखिर तक मैं 300 बेचूंगा, लेकिन 80 के अंदर नहीं बेचूंगा. दिल खोल के एक कांदा वक्त लेने का मौका नहीं सेठ. इसके नीचे तुमको का एक कांदा का
54, 54, 54.
54. दोन गेली यातली, गेली दोन ना?
हा, दोन गेली, दोन गेली.
52.
52 आहे ही, 52.
280 रुपये. नाम नको लावा रे. 280 करो कल्याण.
200 कंडा.
बरं, 251, 55, 60, 65, 70, 75, 80, 280, 80, 280, 280. म्हणून देखो गेम इसमें
हा, केम झालो ना.
एक चार एक
दिने आलो क्या?
केम झालो ना.
चार आहे.
280 के मार्क.